दोन पक्षांचं मनोमिलन हे भाजपाला अजिबात रुचलेलं नाही. मराठी माणसांवर सूड उगवणारी माणसं आहेत. ती भेट घेणे हा मुळातच फडणवीसांचा एक राजकीय अजेंडा होता. महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचं हित समोर ठेवून सातत्याने शिवसेनेने एक भूमिका घेतलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून बरेच जण आम्हाला असं विचारत होते की तुमची सकारात्मक पावलं काय, आणि आम्ही प्रत्येक वेळेला सांगितलेलं होतं की महाराष्ट्र आणि मराठी माणसाचं हित आमच्यासाठी केंद्रबिंदू असेल. मराठी माणूस आणि महाराष्ट्र यांची एकजूट दाखवण्याची ही वेळ आहे आणि म्हणून मराठीच्या प्रश्नावर लढणारे जर दोन पक्ष, दोन नेते एकत्रित येत असतील तर ती सुद्धा एकजूट या अर्थाने या निमित्ताने महाराष्ट्राला बघायला मिळेल. आणि त्यामुळे मराठीच्या संबंधाने जो मोर्चा निघणार आहे तो मोर्चा दोन्ही पक्ष एकत्रितपणे काढणार आहेत. हा मोर्चा एकत्रित करत असताना मी सकाळपासूनची काही विधानं बघत होते, ज्यामध्ये भाजपाच्या सगळ्या प्रवक्त्यांना अगदी म्हणजे ज्याला पूर येणे म्हणतात अशा पद्धतीने त्यांची विधानं चालू आहे. मात्र आम्ही संयमी नेतृत्वाचे शिलेदार आहोत असं आम्ही कायम म्हणतो. त्यामुळे प्रसाद लाड असतील किंवा आशिष शेलार असतील किंवा अजून कोणी असतील, ही सगळी मंडळी काय बोलतात याकडे आम्हाला लक्ष द्यायला काही फारसा वेळ नाही. मात्र एक नक्की, जेव्हा मनसे प्रमुख हे ताज एंड्समध्ये फडणवीसांना भेटतात तेव्हा मनसे प्रमुख हे फार चांगले भाजपाला वाटत असतात. मात्र त्याच मनसे प्रमुखांनी शिवसेना प्रमुखांच्या सोबत मोर्चा काढायची भाषा केली की मात्र भाजपाला अतिशय विपरीत विधानं सुचायला लागतात. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की या मोर्चाच्या निमित्ताने दोन पक्षांचं मनोमिलन हे भाजपाला अजिबात रुचलेलं नाही, किंबहुना भाजपाचं पित्त खवळणारं आहे. आणि त्यामुळे भाजपाच्या प्रवक्त्यांची, नेत्यांची, उपनेत्यांची जी काही भाषा आज आम्हाला सकाळपासून ऐकायला मिळत आहे ती एका अर्थाने ही माणसं कशा पद्धतीने मराठीवर, महाराष्ट्रातल्या मराठी माणसांवर सूड उगवणारी माणसं आहेत, महाराष्ट्र विरोधी धोरण घेणारी कशी माणसं आहेत ते या निमित्ताने आपण बघत आहोत. मला वाटतंय भाजपाचं आजचं पित्त खवळलेलं त्याचं कारणच ते आहे. भाजपाच्या लोकांचा जो असा तिळपापड होत आहे त्याच्या मुळाशी असणारी मूळ कारणच ही आहे की ज्या पद्धतीने आज ते सगळेजण विवेक हरवून व्यक्त होत आहेत. आम्ही वारंवार असं म्हटलं की पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या हिताचा विचार करणारी माणसं आहोत.
त्यामुळे हा मोर्चा सुद्धा एकत्रित येत असताना जर विषय एकच असेल, एकाच मुद्द्यावर लढाई चालू असेल, एकाच यंत्रणेशी लढा असेल आणि साध्य काय करायचं ते साध्य सुद्धा एकच असेल तर वेगळे मोर्चे काढण्याची गरज नाही. पण ही मनोमिलनाची निश्चितपणे हा एक पहिला टप्पा असू शकतो. याला आपण सकारात्मकतेने आणि साकल्याने सुद्धा घेऊ शकतो. मला असं वाटतं की ज्या पद्धतीने काल दोन वेगवेगळ्या प्रेस कॉन्फरन्स झालेल्या होत्या, एक प्रेस कॉन्फरन्स मातोश्रीवर चालू असताना साधारणतः 10 ते 15 मिनिटं उशिरा दुसरी प्रेस कॉन्फरन्स ही मनसे प्रमुखांची चालू होती. दोघांनी दोन वेगवेगळ्या तारखा जाहीर केलेल्या होत्या, पण जशा ही दोन तारखा आहेत म्हटल्यावर मनसे प्रमुखांनी नेते संजय राऊत साहेबांना जो फोन केला आणि संजय राऊत साहेबांनी तितक्याच सकारात्मकतेने पुन्हा एकदा पक्षप्रमुख शिवसेना प्रमुखांशी त्या संबंधाने चर्चा केली आणि कुठलेही आडेवेडे न घेता, म्हणजे मनसे प्रमुखांनी जितके आडेवेडे न घेता पहिला फोन राऊत साहेबांना केला तितक्या सहृदयतेने आणि सकारात्मकतेने साकल्याने विचार करत त्याला शिवसेना पक्षप्रमुखांशी चर्चा करून प्रतिसाद देणं, मला वाटतं ह्या दोघांचीही ती मानसिक तयारी निश्चितपणे दर्शवत आहे. आणि ती जर मानसिक तयारी जर मराठी माणसांच्यासाठी असेल आणि इथलं एकूण महाराष्ट्र द्रोह्यांचं आक्रमण परतवून लावण्यासाठी मागेही म्हटले होते, पक्षप्रमुखांनी सांगितलं होतं आपल्या सगळ्या माध्यमकर्मींना की आम्ही आता इथून पुढे तुम्हाला थेट बातमीच देऊ. आणि मला वाटतं की ट्विटच्या माध्यमातून पहिली बातमी राऊत साहेबांनी दिलेली आहे. ती बातमी देण्यासाठीची सकारात्मकता आम्ही दाखवलेली आहे. राहिला प्रश्न आता फडणवीस कसे रिॲक्ट करतात, कारण ज्या फडणवीसांना ताज एंड्सना मनसे प्रमुखांची भेट घेण्यात फार काय म्हणता येईल त्याला उत्साह वाटत होता, ते आज मात्र निश्चितपणे अस्वस्थ असतील. त्यांच्या मनातली अस्वस्थता लपून राहणारी नसेल. ज्या पद्धतीने ताज एंड्सला फडणवीसांनी भेटण्याचा प्रयत्न केला, खरंच जर त्यांना भेटायचं असतं, चर्चा करायची असती तर त्यांनी जाणीवपूर्वक ती माध्यमांना कळेल अशा पद्धतीने ती एका सार्वजनिक ठिकाणी भेट नसती घेतली, परंतु ती भेट घेणे हा मुळातच फडणवीसांचा एक राजकीय अजेंडा होता, ज्या राजकीय अजेंड्यावर त्याच वेळेला नेते संजय राऊत साहेबांनीही विधान केलेलं होतं. आणि मला वाटतं आज त्या मोर्चाच्या निमित्ताने बऱ्याच गोष्टी आपल्यासमोर स्पष्ट आहेत.